काल्या ये. काल्या, मी पण येऊ का? काल्या, शाणा कोण? काल्या, तुला जास्त कोण आवडते? काल्या, काका आले का? कोण आले? काल्या, काका आले का बैजा? काल्या, बैजा आहे का बघ. कुठे आहे बैजा? चल, नाही आहे बैजा. काल्या, मी घरात येऊ? काल्या, कोण आहे तिकडे? काल्या, तू काय करतो? काल्या, तुला चिकन आवडते? काल्या, तू चणे खा. काय रे, तू चणे खा. काल्या, तुला आपला यूट्यूब चॅनल आवडतो? काल्या, तुझा खोकला गेला का? काल्या, तुला मराठीत बोलायला आवडते? काल्या, आपली बैजा, काकू आणि परतू कुठे आहे? काल्या, आपली बैजा, काकू आणि परतू बाहेर गेलेत का?
परतू कुठे गेले? शाळेत गेले का?
काल्या, तू शाळेत जाणार का? परतू आहे का? कुठे गेली परतू? काल्या, घरी कोण आहे? बैजा कुठे आहे? काकू कुठे बसल्यात? काल्या, काकूला चावू नको. बैजा आहे ना, मग कुठे आहे?
बैजा आहे ना? कुठे आहे सांग ना. कुठे आहे बैजा? कुठे आहे? तू जेवला का? काल्या, तुला बैजा आवडते का? काय झालं काल्या, तू बोलत का नाहीस? काल्या, तुला तहान लागल्यावर तू पाणी पितो का? काकू आहे का काकू? घरात आहे? घरात आहे का? काल्या, खोकला झालाय तुला?
आता बोलू लागलाय. आपण शांत झालो ना म्हणून बोलतो तो. पाणी पी, पाणी पी.